वाघाला घाबरत होता,
एकटा सापडल्या वाघाला गाता टाकलं
वाघ वाघ
काय
त्यामुळे तो बायकोला घाबरतो.
त्यामुळे मी बायकोला.
ऐ, हे धर दोन दोन दहा पडेल.
म्हणून पहिला गोंधळ लग्न कार्याला मान्य झाला.
शीतलताईंचं आगमन झालंय. शीतलताई म्हणतात लाईक दोन नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद शीतलताई. लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन ताई. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन शीतलताई. शीतलताई, जेवण झालं का आपलं ताई? शीतलताई म्हणतात झोपते आता. हो का? धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये ताई तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
घराघरामध्ये गोंधळ होतो, प्रपंचामध्ये गोंधळ होतो.
मुला लेकरांचा गोंधळ होतो, शेती शिवारीत गोंधळ, प्रपंचामध्ये गोंधळ, नवरा बायकोचा गोंधळ होतो.
लेकरांचा गोंधळ, शेती शिवारीमध्ये
बायकोने नवरा सटकावला तो पण गोंधळ होतो.
शीतलता म्हणतात हो दादा झालं जेवण. हो का ताई? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शीतलता म्हणतात तुमचं हो ताई, आमचं जेवण झालं आहे.
अरे बायकोने नवरा हाणला का? नवऱ्याने बायको हाणली का? बायकोने नवरा हाणला.
मग डोळ्याने पाहिले, बायकोने नवरा आणलेला डोळ्याने पाहिले. मी काल गुरुवारी आपल्या बाजारात दिसली.
हा.
बाजारात भांडणं चालली होती, एवढं सांगतो तुला.
काल
काल आणि बाजाराला कोणी जायचं, एक दोन भांडणं चालली होती.
गपचूप बघितलं.
दुसरंच पाहिजे पावर.
कैलास दादा आगमन झाले. कैलास दादा म्हणतात राम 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 राम. धन्यवाद कैलास दादा, लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन कैलास दादा. कैलास दादा म्हणतात शीतलताई नमस्कार. कैलास दादा म्हणतात शीतलताई नमस्कार. कैलास दादा म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद दादा, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि कैलास दादा म्हणतात राम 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 राम. धन्यवाद धन्यवाद कैलास दादा, मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि कैलास दादा म्हणतात नमस्कार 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 नमस्कार. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. कैलास दादा म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन कैलास दादा. कैलास दादा म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. धन्यवाद धन्यवाद. काय म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हां, काय म्हणता नमस्कार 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 दादा नमस्कार. धन्यवाद.
अंबाबाई लाड लाड ग, काग धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग,
काग धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग, काग धरीलास राग आई धरीलास राग.
कोणाचं देवीची वारी जर असते तर गोंधळामध्ये काढून घ्या. कोणाच्या असते ना देवीची वारी तर गोंधळामध्ये काढून घ्या. परत म्हणतो गोंधळामध्ये.
<laughs> प्रवीण दादांचं आगमन झालंय. प्रवीण दादा म्हणतात काय चालू केलं आहे दादा? गोंधळ चालू आहे, गोंधळ. गोंधळाचा कार्यक्रम चालू आहे आपल्या जवळ. आणि प्रवीण दादा म्हणतात काय दादा नमस्कार. काय दादा म्हणतात किरण दादा नमस्कार. <clears throat> किरण दादा आले का वर? का ग घरीलास राग.
धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग.
हं, प्रवीण दादा लाईव्ह मध्ये तुमचं सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. जेवण झालं का प्रवीण दादा? काय चालू केलं आहे दादा? गोंधळ आहे गोंधळ, इकडं आपल्या शेजारी ना कार्यक्रम आहे. नमस्कार दादा, नमस्कार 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 दादा नमस्कार, धन्यवाद. प्रवीण दादा म्हणता राम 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 राम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद प्रवीण दादा. लाईव्ह मध्ये सर्व ताई दादांचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
काग केलास भक्ताचा त्याग, काग केलास भक्ताचा त्याग, काग धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग,
धरीलास राग आई धरीलास राग,
हो का? प्रवीण दादा म्हणतात, जेवण झाले आहे दादा माझे, आता मी शेतामध्ये आहे, पाणी भरतो आहे उसाला. हो का? <laughs>
काग धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग
प्रवीण दादा किती दिवसाचा ऊस आहे हो? म्हणजे असा हातावर भरावा लागतो का?
बाई लाड लाड ये ग,
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग आई धरीलास राग,
म्हणतात दादा कॉपीराइट आहे बरं का. नाही नाही, ते बाजूला आहे बरं का, बाजूला आहे.
धरीलास राग, काग धरीलास राग आई धरीलास.
तुम्हाला आवाज स्पष्ट येतोय का त्याचा?
तू ग सतवाची
प्रवीण दादा, तुम्हाला आवाज स्पष्ट येतोय का? प्रवीण दादा राम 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 राम. धन्यवाद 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 प्रवीण दादा, धन्यवाद.
साठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ सत्वाची आहे अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढ पुढ मी तुझ्या माग, तू ग पुढ पुढ मी तुझ्या माग. का ग धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग.
काग धरीलास राग आई धरीलास राग, काग धरीलास राग आई धरीलास राग, काग धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास
प्रवीण दादा म्हणतात तोपर्यंत उभं राहून द्यावं लागतं पाणी. हो का? आवाज स्पष्ट येतोय का? बापरे. <laughs>
धरीलास राग.
आपल्यापासून ते बरंच अंतर आहे थोडं, म्हणजे स्पीकरचा आवाज येतो असं येतो येतो.
लाड लाड ये ग अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग, काग धरीलास राग आई धरीलास राग.
तुझ्या नामाची लागली या गोडी, सोड शंका मनातली आधी.
सोड शंका मनातली आधी, सोड शंका मनातली आधी.
प्रवीण दादा राम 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 राम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मनातली आधी.
प्रवीण दादा, तुमच्या रात्रीची लाईट आहे का?
आधी सोड शंका मनातली आधी.
दिवसा प्रवीण दादा दिवस करत करत म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून तुमचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धरीलास राग आई धरीलास राग, धरीलास राग आई धरीलास राग.
धन्यवाद धन्यवाद. कैलास दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. काय म्हणता नमस्कार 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 नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. कैलास दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
धरीलास राग आई धरीलास राग, काग धरीलास राग आई धरीलास राग.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमस्कार म्हणतात काय म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
आई धरीलास राग.
जगदंबेचा गोंधळ मांडला. हो. अंबा आणि पावनी ग नैनी ज्योत लावून ज्योत लावून दोन नेत्रांची ज्योती लावून या ठिकाणी जगदंबा गोंधळाला पाहुण्याला आलेली आहे. हो. म्हणजे जगदंबेचा या ठिकाणी घट भरलाय. मग तो घट कसा भरला? घवघवीत घटमाळा फुलांची पूजा रचली,
आबीर गुलाल सुवासिक चंदन प्रेमानं शिंपीला.
अंबा आणि पावनी ग नैनी ज्योत लावून घवघवीत असा देवीचा घट भरलाय. हळदी कुंकवाची
लक्ष्मीताईंचं आगमन झालंय. लक्ष्मीताई म्हणताय नमस्कार दादा, नमस्कार मंडळी. चड्ड्याशा धन्यवाद धन्यवाद लक्ष्मीताई, लाईव्हमध्ये तुमचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये तुमचं सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. लक्ष्मीताई जेवण झालं का? आणि जाधव दादा म्हणतात हो, दहा ते साडेसहा वाजेपर्यंत सकाळी. हो का? हा चालते चालते. आणि दादा म्हणतात संजय दादा नमस्कार. लक्ष्मीताई म्हणतात हाय नमस्कार दादा, आमदार झाले जेवण हो का? आणि रवी दादांचं आगमन झाले. रवी दादा म्हणतात हाय, धन्यवाद धन्यवाद रवी दादा. मेसेज पाठीमागं नका घेऊ. रवी दादा लाईव्हमध्ये तुमचं सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन रवी दादा. रवी दादा म्हणतात कसे आहात तुम्ही दादा? हो मी खणखणीत आहे रवी दादा, खणखणीत आहे, ठणठणीत आहे रवी दादा. रवी दादा म्हणतात कसे आहात तुम्ही? रवी दादा तुमचं जेवण झालं का? लक्ष्मी म्हणतात काय दादा नमस्कार. रवी दादा म्हणतात झालं का दादा जेवण? हो दादा जेवण झालं आहे. रवी दादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी. समिटी कमेंट केलं धन्यवाद रवी दादा, तुमचं मनापासून सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लक्ष्मी म्हणतात रवी दादा नमस्कार. रवी दादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद रवी दादा, मनापासून तुमचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा लाईव्हमध्ये तुमचं सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन रवी दादा. रवी दादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी. धन्यवाद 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 रवी दादा, धन्यवाद. मनापासून सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्योतिताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार ताई नमस्कार. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल ज्योतिताई पुन्हा एकदा लाईव्हमध्ये तुमचं सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन ताई. रविदादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ज्योतिताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद ताई, मनापासून तुमचं सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन ज्योतिताई. रविदादा म्हणतात लक्ष्मीताई नमस्कार. रविदादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी. अगदी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल रविदादा लाईव्हमध्ये तुमचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन रविदादा. आणि ज्योतिताई म्हणतात नमस्कार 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 ज्योतिताई नमस्कार. रविदादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी. धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद रविदादा, धन्यवाद. मनापासून तुमचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
रवी दादा. आणि ज्योतिताई म्हणतात ओके दादा बाय. धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. मनापासून सहर्ष स्वागत. आणि प्रवीण दादा म्हणतात बाय बाय बाय. धन्यवाद दादा. रवी दादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी. समोर कमेंट करा. धन्यवाद. लक्ष्मी दादा म्हणतात हो हो जेवण झाले आहे दादा. हो हो जेवण झाले माझे दादा. हो का, ठीक आहे ताई. रविदादा म्हणतात जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी जय वाल्मिकी. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद रविदादा, मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि प्रवीण दादा म्हणतात चार नंबर लाईक केले आहे दादा. धन्यवाद धन्यवाद प्रवीण दादा, मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. लक्ष म्हणतात रवी दादा जेवण झालं का? रवी दादा म्हणतात पाच नंबर लाईक. धन्यवाद धन्यवाद. लक्ष्मी दादा म्हणतात पाच नंबरवर, पाच नंबरवर. धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. रविदादा म्हणतात जेवण झालं लक्ष्मी, जेवण झालं लक्ष्मीताई माझं, तुमचं झालं का? आणि लक्ष्मीदादा म्हणतात हो दादा माझं जेवण झालं रवी दादा. रविदादा म्हणतात माझ्या लाईव्हवरती येत नाही तुम्ही लक्ष्मीताई. धन्यवाद सर्व ताईदादांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सीमाताईंचं आगमन झालं. सीमाताई दादा अजून नाही तुम्ही. नमस्कार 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 ताई, नमस्कार. लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत सीमाताई. रविदादा म्हणतात रवी कांबळे एकोणीस सत्तेचाळीस. हो का, धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. रवीदादा म्हणतात कधी येणार आहे रविदादा लाईव्हला? हो रविदादा लाईव्हला कधी येणार आहे तुम्ही? टायमिंग सांगा रविदादा. सीमाताई म्हणतात नाना मी घरात, नाना मी घरात काय? म्हणतात मला नोटिफिकेशन येत नाही रवी दादा. हो रवी दादा नोटिफिकेशन येत नाही ताईंला. सीमाताई मेसेज नका पाठीमाग घेऊ.
सीमाताई म्हणतात, दादा मी घरात आले आहे रे नुसती आत्ता सॉरी. हो का? ठीक आहे ठीक आहे ताई. सीमाताई म्हणतात, रेंज येत नाही हो मला घरात दादा. हो का?
या भोळ्या भक्ता घरी गोंधळ आली, कशी जगदंबा गोंधळ आली तशी. हो. अगं अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझे पायी. अंबाबाई ग माझी आई ग, आवडीनं धरतो तुझे पायी.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझे पायी. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझे पायी.
अंबाबाई ग माझी आई ग, आवडीनं धरतो तुझे पायी. अंबाबाई ग माझी आई ग, आवडीनं धरतो तुझे पायी.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो
सीमाताई म्हणतात, झोपा की दादा, सकाळी घ्या ना लाईव्ह दादा वहिनी दोघं पण. हो हो ताई, बंदच करणार आहे.
धरतो तुझे पायी.
चालते चालते सीमाताई, चालते, बंद करतो. हो चालते.
आवडीनं धरतो तुझे पायी.